रण करून कारण कार्य पूर्ण कारण पार पाडलेलं आहे असं वानरला बोलू लागले.
युदे बहुचाल कष्ट लेती केली राक्षसांची शांती.
शांती.
आता पावावया विश्रांती ओ निज नगरा प्रती चालावे.
एवढंच नाहीये, कारण युद्धामध्ये बऱ्याच काळ तुम्हाला दुःख प्राप्त झालेलं आहे. रामानं सांगितलं आता काय करा म्हणले, आपोआपल्या घराला सुख घेण्यासाठी चला.
सकळ वानराती आश्रणी बैसता येती विमाने विभीषण करीतो विनवणे बैसा विमानी म्हणून.
हा हा हा. कारण एवढंच नाहीये, कारण सगळे वानर एका विमानात बसते का? 18 पद्म वानर बसत नाही दादा. कारण म्हणून करताना वानर बसत नाहीत, म्हणून वानर समोर जाऊ द्या. बिभीषण म्हणला रामा तू विमानात बसा.
आयसी अशी काय युक्ती ते सांगावी मज प्रती विभीषणाची चित्तव्रते संतोष स्थिती जेणे पावे.
वा, एवढंच नाहीये, कारण सगळे वानर संगतीमध्ये निघले बसले पाहिजेत अशी काही व्यक्ती सांगण्याचं कार्य करा अशी विनंती. कारण बिभीषण करतो
आयसे करणे विवंचना मज सांगावे आपण ऐकता श्रीरामाचे वचन वानर गण तटस्थ.
आपण, कारण ज्या वेळेस अशी विनंती केली शब्द ऐकिले गेले सगळे वानर तटस्थ झाले आणि ऐकू लागले.
ऐका स्वामी रघुत्तमा मी विश्वाचा विश्वात्माय मान देतो सी पलंगमा स्वामी भक्त महिमा वाढवून.
एवढंच नाही, ऐक रघुनंदना रामा, कारण तू जगाचा विश्वाचा कारण विश्वात्मा हेस हे आम्ही जाणतो, जाणोनी कारण वानराला मोठे पण देऊ लागला असो अशी रामाची विनंती आहे.
मरकटा विमान कायाची स्मरत तुझ्या नामासे वानराती गती आकाशे वैकुंठास्या करते.
नामाची. अरे रामा, कारण सगळे वानर मरकट वानराला कुठे विमानात बसायचं असतंय. आता कुत्रे घेऊन चालली, हा दुर्दैव तुमचं नाही आपलंय. हो, तुमचं म्हणण्यापेक्षा आपलंय दुर्दैव. वानर नसते ते, कारण वानर तुझ्या नामाचं चिंतन करून आकाश मार्गाने उड्डाण करून जातात.
सायरा उडते गोळांगुळे त्या विमानी कोंडले आयसे न म्हणावे रावळे राम बळे आणि वारो.
एवढंच नाहीये, कारण सैरा वानर उड्डाण करू लागले आणि ते विमान कोणले असं म्हणू नये का, कारण सगळं कारण सामर्थ्य कुणाचं ते रामाचं आहे.
ऐकोनी वानरा माते न संतोषाला रघुनंदन एकले बैसताना या जाणो करे विवंचना रुढवया.
हा हा. कारण ज्या टायमाला असं वानराचा शब्द ऐकिले आनंद झाला, झाल्यानंतर म्हणले एकट्याला विमानात कसं बसा म्हणून विवंचन काय करू लागले
सुग्रीव राजा वानराचा युवराज अंगदा सहित सेनापती सव्या माते संख्या नियत पैदा.
सहित. कारण एवढंच नाहीये, रामाने विनंती केली सुग्रीवा सहित अंगद आणि जेवढे सैनापती आहेत का एवढे विमानामध्ये बसा. किती संख्ये? 10 लोकांची संख्या. चला
मुख्य निळ्या सेनापती प्रधान जांबवंत महामती दुसरा प्रधान प्रखर युक्ते वीर निश्चित पयनळ.
वा. एवढंच नाहीये, कारण नीळ नावाचा वानर सेनापती आहे. त्याच्यानंतर म्हणले कारण जामवंत आहे. त्याच्यानंतर कारण अशी जी वानर मंडळी थोरथोर होती ना, आणि त्या वानर मंडळीची विनंती निघत असताना करू लागले.
सुसेन वैद्य राजा सुबुद्धी जेने विमंचले वानर मांदी प्रधाना माझी तीक्ष्ण बुद्धी दारुणी युधी महावीर.
मांदी. एवढंच नाहीये, कारण त्या ठिकाणी म्हणले सुसेन नावाचे जे डॉक्टर वैद्य होते त्या टायमाला, आणि त्याने सगळे वानर वाचविले. एवढा उपकार सुसेनाचा आहे. सुसेनाला सुद्धा संगती चला.
उग्र कर्मा दधिमुख संग्रामी जपाती दक्ष तैसाची गंधमादन देखा आवश्यक रामाचा.
वा, कारण उग्र कर्मा नावाचा वानर आहे, दधिमुख नावाचा वानर आहे. अशी वानर मंडळी जी थोरथोर होती याची विनंती करू लागले.
ज्या त्या देखोनी सुगंधाची कुंभकर्ण निजांगासे मर्दिला ती प्रतिशी केले असती शिपय चूर्ण.
अंगाशी एवढंच नाहीये, कुणाचं चूर्ण केलं एवढंच मेलं बरं का, एवढंच लंकेमध्ये वानर मेलं, त्याचं नाव गंधमादन. त्याचा कारण सुगंध येत होता. कुंभकर्णानं धरलं रगडलं ना दादा, आणि सगळ्या अंगाला लावल्या गेलं. आणि त्या ठिकाणी म्हणजे त्याची सुद्धा विनंती आहे.
असते मासत्वाच्या सहित शुद्ध ते सुवासित पीठ करून या ते तयांगी मर्दित कुंभकर्ण.
वा वा, कारण त्याचे अस्थि आणि मांस सुद्धा सुगंधित होते, म्हणून करताना कुंभकर्णाने म्हणले कारण ते रगडल्या गेलं आणि सगळ्या अंगाला लावलं.
ते ते कृपाळू श्री रघुनाथ लाघव करणे अद्भुत निशेष झाला त्या व्यक्त न त्या निले निश्चित व्यक्तीची.
अद्भुत. कारण ज्या टाइमाला त्या ठिकाणी, कारण राम कसा आहे, राम कारण समदृष्टी समकार्य करणार आहे, त्याचं सुद्धा कारण त्या जागेवर रामानं परिपूर्ण कार्य केलं गेलं. काय झालं?
प्रथमीने उभारिले पार्थिवा शोध रस सर्व तेजे रेताधिक भाव दृष्टी गौरव नेत्रासी.
वा, कारण दृष्टी गौरव नेत्रासी त्याच जागेवर रामानं म्हणले पृथ्वीच्या ठिकाणी समाधिस्थ करण्याचं कार्य कुणाला केलं? गंधमाधनाला समाधिस्थ केलं बरं का. लंकेमध्ये गंधमाधन समाधी असं कारण दुसऱ्या रामायणामध्ये आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी कारण त्याची पूजा केलेली आहे.
वायुने चेतविला प्राणा नभे अवकाश दिला पूर्ण हृदयाकाश सुप्रसन्न रघुनंदन निज कृपा.
आता ह्याला म्हणतात असे, कारण रामाची कृपा झाली पंचमहाभूताने वास्तव्य केलं. एक एक नाही सांगत बरं का, पंचमहाभूताने वास्तव्य केलं की कारण या ठिकाणी आपण सजीवंत सगळं कार्य करतो असं केलेलं आहे.
इंद्रिया दृष्टीता त्या देवा राक्षस धाके स्वयमेव पळाले होते पय सर्व ते निजावयव अंगीकारिले.
सेवमेव एवढंच नाहीये, कारण ज्यावेळेस इंद्रियाचं कार्य पूर्ण केलं गेलं, रे राक्षस होते ते राक्षस सुद्धा पळाले गेले. एवढं सामर्थ्य कारण करण्याचं भगवंताचं.
ब्रह्म विष्णू आणि शंकर बुद्धी चित्त अहंकार तेथे प्रवेशले सत्वर श्री रघुवीर निज कृपा.
अरे. कारण रामाची कृपा झाल्यानंतर ब्रह्मा आणि शंकर या दोघा जणांनी वास्तव्य केलं. आपल्या हृदयात सगळं बरं का, सगळे 33 कोटी देव हृदयामध्ये, पण मग कारण म्हणले पळवायचं दिले तुमच्याकडे, चला.
मृत्यू त्या धावणी आला गतायुष्य घेवो नवल श्रीरामाची करणे विस्मित मणी.
घेवोनी. अरे रामाची काय करणी आहे? मृत्यू जे परण गत आयुष्य शिल्लक होतं आणि ते आयुष्य घेऊन म्हणजे मृत्यू रामाच्या समोर उभा आहे.
राम प्रभे काम प्रभावे करून स्वय रचला गंध माधव स्वय निघी आपण आरडून विमान.
माधव. कारण असा गंध माधन रामानं उठविला, रामाला नमस्कार केला आणि तोही संग निघाला.
नरवीराती बळी गाढा संग्रामी सूर्य निधडा परम सैन्य देखोनी पुढा करे धडमुंडांकित धरणी.
कारण ज्यावेळेस महान युद्धाचा महागाडा, कारण युद्ध कारण आहे आणि असं सगळं देखोनी सैन्याचा समुदाय घेतला आणि संगतीने घेऊन म्हणले पुढे.
तैसाची तरळ ही जाना निधडी जयाची अंगवून गवाक्ष गवय गवाक्ष दोघे जण वीर दारुणाती युधे.
कारण दोघ जण गव आणि गवाक्षे दोन्हीही वीर कारण युद्धामध्ये महान आहेत. आपली सैन्य घेतली आणि निघाले.
दश इंद्रियाचे अधिपती जेवी दाही देवनी चित्त तैसे दाही सेनापती विमान स्थिती चालावे.
कारण जसं त्या ठिकाणी आपल्याला इंद्रिय 10 आहेत आणि ते 10 इंद्रिय कुठे आहेत? हृदयामध्ये आहेत. आणि या सगळ्याला कारण मन संगोपित करण्याचं कार्य करतंय, तसं रामानं दाही कारण
वर कर वानर वीर पाही सेतू बंधेला वलाही पाच वाट्य चालावे तीही ऐकता सर्व.